श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. navratr सुरू झालं आहे. नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. navratr हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागात navratr हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुर मर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळामध्ये पूजन केले जाते. तर आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आता संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी. घरामध्ये आजारपण नसावे, संकटे नसावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे की ज्यामुळे ही सर्व संकटे दूर होतील. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मी तुम्हाला चार झाडे सांगणार आहे. त्या चार झाडांपैकी तुम्ही कोणत्याही एका झाडाची पूजा सेवा या नवरात्रीच्या काळामध्ये नक्कीच करू शकता. पिंपळाचे झाड सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात असे म्हणतात. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे मानले जाते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. पिंपळ हे असे एक झाड आहे की जे चोवीस तास ऑक्सिजन देते. हे मानवासाठी खूप महत्त्वाचे आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार देखील हे झाड अत्यंत महत्त्वाचे आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेल. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व सर्व कार्य पूर्ण होतात. तर आता आपल्याला या पिंपळाच्या झाडाचीच पूजा करायची आहे. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे, तसेच थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे.
आता हे घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ सर्वात प्रथम आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. पण पिंपळाच्या झाडाचे एक पान तोडायचं आहे किंवा तिथे खाली पडलेलं पान असेल ते देखील तुम्ही घेऊ शकता. याच पानावरती आपण दिवा ठेवायचा आहे किंवा पान तोडणे शक्य नसेल तर दिव्याखाली थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यावरती तुम्ही असा दिवा ठेवू शकता. त्यानंतर आपण जे काही पाणी आणले आहे ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपण हात लावायचा आहे, आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ तुम्ही मागायची आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे वडाचं झाड. हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानावर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवटात वास करते असे मानले जाते. देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्यांचे प्राण वाचवले, म्हणूनच तिला वटसावित्री असे म्हणतात. वटवृक्षात देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येते. आता आपल्याला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गुळाचा खडा आणि कच्चं दूध टाकायचं आहे. आता हे टाकल्यानंतर तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे पाणी वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच आपला उजवा हात आपण वडाच्या झाडाला लावायचा आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण वडाच्या झाडाजवळ सांगायची आहे. घरामध्ये कोणतेही अडचणी अडथळे असतील, संकटे असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने वडाच्या झाडाजवळ आपण सांगायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला देखील लावायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू तसेच भगवान शिवशंकर यांचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यानंतर तिसरे झाड आहे ते म्हणजे अशोकाचे झाड. अशोकाचे झाड भगवान विष्णूंचे आवडते झाड मानले जाते. त्यामुळे कुठल्याही शुभ कार्यात या पानांचा वापर आजही करण्यात येतो. अशोकाचा अर्थ म्हणजे जिथे शोक नसेल असं. हे अशोकाचं झाड प्रत्येकाच्या घरात असावं असं श्वेता सांगतात. हे झाड तुम्ही तुमच्या अंगणात किंवा इमारतीच्या परिसरातही लावू शकता. अशोकाचं झाड लावल्यामुळे घरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो असं सांगण्यात आलंय. मग आपल्याला या अशोकाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि असं पाणी आपण अशोकाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
आता हे अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच आपण अशोकाच्या झाडाला आपला उजवा हात लावायचा आहे. अशोकाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण अशोकाच्या झाडाला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल किंवा इतरही काही समस्या असतील, जे काही आहे ते आपण अशोकाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. आता यानंतर आपण हे जे काही उपाय करत आहोत ते उपाय करत असताना आपण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण कोणत्याही झाडाची पूजा करा, सेवा करा, त्यानंतर आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही. आपण डायरेक्ट घरीच जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली ती फलदायी ठरत नाही. त्यामुळे आपण उपाय करू किंवा सेवा करू, अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय करू, त्यानंतर आपण घरीच जायचं आहे.
त्यानंतर आता चौथं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक देखील महत्त्व आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रतकथा असो किंवा गुरुवार व्रतपूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. तर आता आपल्याला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक गुळाचा खडा, कच्चं दूध टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला चिमूटभर हळद देखील त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल देखील त्या पाण्यामध्ये टाकावं. आता हे पाणी आपण केळीच्या झाडाजवळ अर्पण करायचं आहे. तसेच केळीच्या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जो काही दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत त्या दिव्यात देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. या केळीच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता यानंतर केळीच्या झाडाला आपण आपला उजवा हात लावायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती केळीच्या झाडाजवळ सांगायची आहे, कारण की यामध्ये साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी वास करत असते. केळीच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवावं आणि आपली इच्छा आपण परत एकदा मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. त्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही मुळापाशी जी माती आहे ती आपण आपल्या कपाळाला लावावी. तसेच ही माती तुम्ही घरी आणून घरातील व्यक्तींना देखील ही माती लावायची आहे. यामुळे विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.